आज विद्याभारती शाळेतील इयत्ता पहिल्या वर्गातील मुलांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. आपण जर बघितलं तर हे बघा, यामध्ये एकूण आठवड्यातील वार ज्यामध्ये व्यवस्थित इंग्रजीमध्ये लिहिलेत आणि हे किती स्तुत्य असा उपक्रम आहे आणि हे विद्यार्थ्यांनी स्वतः हे शैक्षणिक साधन बनवलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर आठवड्याचे पूर्ण नाव यामध्ये आहेत, तर याचा फायदा सर्वच विद्यार्थ्यांना या ठिकाणी होणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे देखील विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. यामध्ये वर्षातील एकूण महिने आपल्याला पाहायला मिळत आहेत. बघितलं असेल आपण, एकूण महिन्यांची नाव याच्यामध्ये दिलेले आहेत या चार्टमध्ये. आणि हे प्रोजेक्ट सर्वांनीच आपल्या आपल्या पद्धतीनं, वेगवेगळ्या पद्धतीनं तयार केलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. एवढा छान स्तुत्य उपक्रमामध्ये आपण पहिल्या वर्गात असताना देखील सहभागी झालात. धन्यवाद.